नमस्कार संदीप बाड, जेवण झालं का? संदीप जेवला का? आज लवकर लवकर आला माय संदीप तू लाईव्हले. संदीप आला सगळ्यात पहिले आज आणि एक नंबरची टोपी घेतली संदीपनं आज. अरे बापरे, एक नंबरची टोपी घेतली बाबू तू आज. मी पदरात पडलंय खुळच पाहत होतो. <laughs> पदरात पडलंय खुळच. हा, काय? कोण नेला? कधी? कुठे आहे मग? ऑटो? हो का? कोणाला दिसला? हा, ते गुढी काही बी हातच्या सोडते.
अरे आबाई होते ना.
बोला पटपट पटपट, लाईव्हला या लवकर लवकर. बाबू संदीप, काय जेवला माया तू आज? Good evening. Ravishankar दादा बोला. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद रविशंकर दादा. बाकीच्यांनी पण लाईक करा. चला लवकर लवकर स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. पदरात पडलं खुळं, पाणी थेंब थेंब पड, तेच व्हिडिओ पाहता. हो, आता आलं लक्षात. हट माय, पाणी थेंब थेंब गड, पदरात पडलंय खुळ. काय सांगू इथपर्यंत घडलं. पदरात खुळच आहे बाबू माय पडेल संदीप. काय कामाचं खुडं नाही ते, खुळच आहे खुळं. त्या पप्पा.
बोलतच नाही आजकाल लवकर लवकर, लाईव्ह येऊन नाही राहिला आजकाल लवकर लवकर. काय प्रॉब्लेम झाला तर? काय बाई प्रीत, असं आहे ते. अशी नको म्हणू, पप्पाजी लय हानतीन. कायले हानतीन? खुळच आहे ते पप्पाजी, काही कामाना धामाचं ते पप्पाजी. खुळच आहे ते पप्पाजी. काय राम राम तुला. राम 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 राम. कभी भूला कभी याद किया, तेरे इस प्यार में सच सच कहो तुमने क्या किया. कभी भूला कभी याद किया, कभी भूला कभी याद किया. लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. कभी भूला कभी याद किया. निखिल दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जेवण झालं का हो दादा तुमचं? कोणत्या गावाला राहता? अकोल्याला राहते दादा मी. तुम्ही कुठे राहता हो शंकर दादा? लाईक डन करा पटकन. नमस्कार व माय शुभांगी ताई, झालं काय जेवण? काय बनवलं होतं आज? बापू कुठे आहेत? नमस्कार व माय माधव दादा, आज शेवची भाजी बनवली होती व तुमचे बापू गेले व माय शेत पावलेले. पप्पाजी लय हुशार आहे तुझ्यापेक्षा, तू तर नुसती ढ आहे, खुडखुड हा काय खुडा हाळ नको कर. हाय राजदादा, नमस्कार दादा. सत्यम दादा हाय, नमस्कार. अकोला का हो शंकर दादा? बूट भ बू काय भूतंभरे, तुम्ही कोण आहे? मी नाशिकमध्ये राहतो. अच्छा अच्छा. स्क्रीनला डबल टच करा, मग या गोष्टीवर लाईव्हला लाईक होतं. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा, सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. गंगाधर दादा, जेवण झालं काय? इकडे पाय ना. जेवण झालं दादा, तुमचं झालंय का गंगाधर दादा जेवण?
लाईक डन करा रे सर्वांनी. सहाच लाईक आहेत बाप्पा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जी न्यू आहे त्यांनी सब करा. कधीपासून काम करता यूट्यूबवर? झाले दादा, एक वर्ष होतंय. एक वर्ष होतंय, एक वर्ष. शिवाजी चव्हाण, नंदापूर. शिवाजी चव्हाण दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. माधव दादा, काय जेवले माधव दादा? कुठं हरपले शिंदे दादा, माधव दादा, वैदू, चरण दादा, संदीप? सगळ्यांनी कमेंट करा लवकर लवकर. मला कॉमेडी किंग अवॉर्ड भेटला. मी तो अवॉर्ड मावशीच्या ढुंगणावर फेकून मारला. <laughs> कधी मारला? जय भीम, जय भीम दादा. संभाजी दादा, जय भीम तुम्हाला. ताई, काय पराक्रम केला आज, मले जेवण बी नाही भेटलं. हट माय, मी काही नाही केलं माय. काहून नाही भेटलं जेवण तुम्हाला? मी ना काहीच नाही केलं. मी काय काही करू बाप्पा? माय बोलणं बी नाही माय वहिनीसोबत. बोलणं नाही, चालणं नाही आणि काय नाही. मी अकोला येथे आलतो. हो का दादा? कुठं आलते हो दादा अकोल्याला? तुमचं नाव काय? तुमचं गाव कोणतं? अकोला दादा, शिवाजी दादा, अकोला अकोला. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा पटपट. स्क्रीनले डबल टच करा, लाईव्हले लाईक होते. चॅनलले जे न्यू आहे त्यांनी सबस्क्राईब करा पटकन. विदर्भाची भाषा छान बोलत आहे ताई. मी विदर्भाचीच आहे दादा, संभाजी दादा. मित्र आहे माझा तिथे. हो का? कुठे? वैदेही, आज लवकर हाजीर व्हा, उद्या माझी हळद लावणी आहे. वैदू, लवकर हाजीर हो माय, उद्या संदीपला हळद लागायची आहे. लवकर ये माय वैदू. गणेश दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे दादा? मला वाटलंच अकोला. काय 10-7 नंतर इंग्लिश, इंग्लिश का?
तू पाहू नको मग मग
लाईक डन करा पटपट. विदर्भातील कुठलं गाव आहे ताई? मी चंद्रपूरला राहतो. हो का संभाजी दादा? अकोला, अकोला दादा. काय?
तुला सांगितलं होतं ना का आणले ब्लँकेट आणले.
ते नाही ऐकत.
अकोल्याला राहतो संभाजी दादा. ओके ताई, जय भीम. तुम्हाला पण जय भीम दादा. रामकृष्ण हरी नारायण दादा, रामकृष्ण हरी. जेवण झालं का तुमच्या घरी? स्वागत आहे तुमचं शुभांगी पाटील यांच्या लाईव्हवरती.
कुठे चालली तू?
हा तू ठुले चाललं म्हणून.
चुले चालली.
<laughs> सुले चाल म्हणलं माय.
चुले चाल म्हटलं मा.
बोला पटपट पटपट पटपट. कमेंटा काऊन नाही राहिल्या? मी गायक प्रबनकार आहे ताई. हाव का दादा? कुठं असता दादा तुम्ही? रामकृष्ण हरी. जावई बाप्पू, जावई बाप्पू येतात. तुमचा मुलगा होता का? हो, माझा मुलगा आहे ते. अय अय अय, तसं नको करू ना. माझा मुलगा आहे तो. सर्वांना इन्व्हिटेशन मजाक केली. चुलीत हळद आहे, फक्त रिसेप्शन नागपूरच्या टोल नाक्यावर ठेवलं आहे. गव्हर्नमेंट सोबत मले पण फायदा. माय संदीप, असं कोणतं रिसेप्शन आहे रे, टोल नाक्यावर ठेवलं? नको बाबा, एवढ्या दूर नको ठेवू संदीप.
मम्मा, लाईट चालू कर ना, लाईट पण बंद केली.
जीविती तालुका, जिल्हा चंद्रपूर. हाव का? बरं बरं दादा. ताई डबल दाखवा ना, मी चांगला पाहिला नाही, मी दुसऱ्याला पाठवतो.
इकडे किट्टूला येतात रे त्याच्या.
ताई डबल दाखवा ना, मी चांगला पाहिला नाही, मी दुसऱ्याला पाठवतो. काय पाठवता दादा शिवाजी दादा तुम्ही? काय पाठवता हो शिवाजी दादा? महादेव दादा हाय, नमस्कार हा. आमचे जावई कुठे गेले? अटीच आहे माय, इटीच आहे, इटीच. नारायण दादा, इटीच आहे, इटीच आहे माय.
बाबाचा टाइम झाला आता.
काय करून राहिलं सांग ना,
हा
काय करून राहिलं?
पप्पा, मम्मा, भाजी बोलले.
<laughs> सांगू काय? इटीच आहेत ते, गादी टाकून राहिले.
दीदीला भाजी बोलले.
पाठवणे म्हणलं, दुसऱ्याला बोललो होतो मी. हाव ना ताई, डबल दाखवा ना, मी चांगला पाहिला नाही, दुसऱ्याला पाठवतो.
पप्पा, ध्यान लागू राहिली. कोण झाला तर
हो ना, काय पाठवता तुम्ही?
अरे हवा नाही लागू राहिली मम्मीला तर लागू दे.
शिवान शिवान.
आजचा विषय काय आहे ताई? आमचा जनरल विषय असते, कशावर पण.
आणि मलाच फक्त लागू राहिली. लस गरमी का?
येईन बाई काय करते? येईन बाई.
मला
कोणती होय ती येईन बाई. रेहन अन्सारी, हॅलो. रिसेप्शन मावशीले जवळ झाल्या पाहिजे. काय रिसेप्शन मावशीले जवळ झाल्या पाहिजे म्हणून टोल नाक्यावर ठेवलं. तिची गाडी पंक्चर करायची आहे. हो का?
इकडे सर.
गाडी पंक्चर करतं काय रे संदीप?
हवा नाही येऊन राहिली.
बस आम्हाला येऊ राहिली. आ, आ.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
पप्पा, तुम्ही ते बंद करेल आहे इकडे तिकडे व्हायचं.
बंद काय करायला लागले हो?
पाठवतो नाही म्हणलो मी दुसऱ्याला लाईव्हला जेवतो. तुमच्या मुलाचा थोडा चहा दिसला मला, दुसरे लाईक पाहत होतो. हो का?
जरा.
बर, माया पोराचा चेहरा दाखवू काय? हा पहा. म्हण आता.
काय?
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायलाय म्हटलं माय.
मलेच लय आवडते म्हणा रस.
मला आवडते रस.
<laughs> मी रस पुरा घेतो म्हणा पिऊन. काहीच नाही ठेवत म्हणा रस.
सरांना.
आंबे दाखवू का म्हणा तुम्हाला? आया म्हणा आमच्या घरी रस करायला सकाळी.
थांबा, दाखवतो.
आंबे दाखवतो म्हणते.
जाऊ दे रे.
एक दाखवतो ना, एक काढून.
अरे देवा, मी विसरलोच होतो. मावशी तर गावभर सायकल हिंडते.
सायकल नाही हिंडते. राम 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 रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हो.
काऊन रे बाबू? पाहिजो माय सायकल नको पंक्चर करजो बाबू संदीप.
नारायण दादा, रामकृष्ण हरी. मी या लेकरांसाठी गादी वगैरे टाकत होतो खाली.
सायकल नको पंक्चर करजो. राम राम बुवा, छान जावई बापू.
संभाजी दादा, राम राम. जेवण झालं का? डग्गू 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 डग्गू. येते तिथे हवा.
मला येऊ राहिली.
लय स्लो चालू आहे लाईव्ह. काही समजायला मार्ग नाही.
शेवट आहे ना, महिन्याचा शेवट आहे ना.
एकदम स्लो आहे. लाईक बी नाही करू राहिले आणि कमेंट बी नाही करू राहिले.
पावसाळीले महिन्याचा शेवट नाही, सुरुवात नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही. मग तेच म्हणून राहील ना मग मी. मामा मामीने प्रेमाने, मामाने मामीने प्रेमाने निरोप धाडीला धाडीला. लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला. सासरवाडीलेच आहे लाडाचा जावई.
हा.
पाण्यात साखर मीठ टाकून निंबू चोळीला. लय ऊन तापत होत म्हणून सरबत बाई गिळईला.
दादू, माधव मामाला बोलून रस प्यायला बोलव. दिवसभर चाय चाय चाय. मामी म्हणते काही कटकट. हो ना बाप्पा, निरा निरा चहा चहाचीच कटकट आहे.
नाही नाही बाबू, तिथं काही टेन्शन नाही. तिथं हातानच करतात ते ना हातानच करतात.
तिथं मामी नाही करून देत, मामाच करतात चहा आणि मामाच पेतात चहा.
हम्म.
असं आहे तिथं काम.
कोणी म्हटलं चहा चहा पिता का माधव मामा, त्याच पिऊन द्यायचं.
हो.
<laughs> कोणा म्हटलं चहा पेता का, तर पिऊन घेतात आहे ना.
हम्म.
असे आहेत ते माधव मामा. पाय माझी मम्मी बदनामी करून राहिली. हो माय, कोणाची रे बाबू? हट माय, मी नाही करत बदनामी. अक्षय दादा, झालं का जेवण?
पुष्टी काय ना.
झालं झालं. तुमचं अक्षय दादा जेवण झालं का? काऊन रे?
ऋतुराला शब्द गळ्यात.
जेवण झालं का तुमचं?
हा.
जेवण झालं का? राम राम हो बापू.
राम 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 राम.
ए भांजा, काय बोलून राहिला बे तू? ये बोल रहा है रस पीने को आ जाओ मामा.
अक्षय भैया नमस्कार नमस्कार.
मामा, काय ते गाणं? चांद वाले टुकड़ा लेके चलो ना बाजार में.
अहो, मुकड़ा लेके आए बेटे.
ओके मामू. जय भीम ताई, जय भीम दादा, जय भीम दादा.
चांद वाला मुकड़ा लेके चले बाजार में.
ताई, तुमच्या मुलाचं नाव काय? शिवांश.
मुकड़ा लेके.
चांद वाला मुखड़ा लेके चलो मैं बाजार में. ओके मामू.
है है ना, है है.
काही पण लोक काय म्हणतील, माधव मामाची कारभारीन चहा सुद्धा नाही बनवत. <laughs> मी आवाज बंद करून ठेवलाय. काहून? आमरस है क्या भांजे? खाया उसने आज आमरस खाया. बर, बंदच ठेवा.
मम्मा पेटीच राह.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला,
खातन तटी. ए.
भावाला सुखी हाय मी माझ्या गावाला.
सुखी हाय मी माझ्या गावाला.
सांग ना देवी माझ्या भावाला, तू भावाला सुखी आहे.
आटी.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई खरी. सौभाग्याचं लेन जीवा भावाला, भावा सुखी आहे मी माझ्या गावाला. पण काही कामाची गोष्ट नाही आहे. माझा दादा मोठे बंधू नमस्ते. दाजीबा नमस्ते तुम्हाला. नमस्ते अक्षू दादा.
आल्या आल्याच पहिलेच राम राम केला ना बाबा अक्षय दादा तुम्हाला राम राम म्हटलं मी.
अक्षू दादा आले, 3 नंबरचा नंबर भेटला अक्षू दादाले. लय गप हाय बा तुम्ही दाजी. कायचे पाना लाईव्ह लाईक नाही, काही नाही, कमेंट नाही, काही नाही. सगळं बोर होऊन राहिला लाईव्ह रोजच्या रोज. नाहीतर माझी मामी पिटाई करतील. मामाजी आवाज बंदच ठेवा, आवाज नाही गेला पाहिजे, नाहीतर माझी फजिती काय, नाहीतर माझी फजिती कराल.
काय?
हो, संदीपच देतो नाव सांगून. जय श्रीराम, जय श्रीराम शिवाजी दादा, जय श्रीराम. डडांग चिकनांग डांगनांग नांगनांग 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 डडांग चिकनांग डडांग
जय श्रीराम, जय श्रीराम शिवाजी
पोट
चिकनांग.
दादा.
दुखते ना.
पोट दुखते, रस खाणं देऊ काय? हा, रस पाहिजे काय रे?
वा वा.
देऊ काय तुले रस? तुला रस देऊ काय? रस खाता रस? रस खाता का रस?
झोपू दे ना.
रस खातो रस? पहिल्याने एक कमेंट पाठवली, तिने वाटली जय श्रीरामची वाटली. काय वाचली?
वाचली वाचली.
बरं बरं दादा. जय श्रीराम, जय हनुमान, जय जय श्रीराम, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, रामदूत अतुलित बल जामा.
जय जय श्रीराम, जय श्रीराम. रामदूत अतुलित
काय अंजनी पत्र पवन कुमार.
अंजनी पुत्र पवन.
मला येत नाही ना. हाय शिवाजी चंद्र, शिवाजी चंद्रराव, हाय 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 हाय. लाईक डन करा पटपट पटपट, लवकर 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 लवकर. स्क्रीनला डबल टच करून ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी, आणि जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा पटपट पटपट. चला, लई बोर होऊन राहिलं मला, काही लाईक नाही करू राहिले, काही नाही काही नाही. डोकं दुखू राहिलं माय आता,
आता तुमच्या याला पाचच झाले फक्त.
डोकं दुखू राहिलं ना माया. तिने आताच चालू केली, पाहतो मी आता, आताच चालू केली. बालासाहेब दादा, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद.
पुण्यात राहायला गेली गेले का
बाळासाहेब दादा, जेवण झालं का तुमचं? तुम्हाला माझी भाषा समजत नाही आहे काय बोलू? बोल ना, अशी बोला, अशी मराठीत बोला, मग समजते मले. लवकर लवकर या. आलूची फिंगर, फराळी फिंगर, 10 रुपये पाकिट. लाईक केल्यावर एक एक फ्री. अरे बापरे, लाईक करा रे, एक एक फ्री भेटते. सासूने जर सासूबाईला लेक मानलं आणि सुनीने जर सासूला आई मानलं तर सासू सुनीचं भांडण होणार नाही आणि वेगळं निघायची वेळ येणार नाही. ते तर आहे.
पण हे साता जन्मातही शक्य नाही हो.
हे साता जन्मातही शक्य नाही आहे. गौरव दादा बोला, हाय, नमस्कार. लाईक डन करा. सात जन्म जरी घेतले ना आपण तरी हे शक्य नाही होणार.
याले आकाश, पाताल आणि पृथ्वी तिन्ही एकत्र केले
सगळे तिन्ही एकत्र केले ना तरी पण नाही होऊ शकत.
तरी नाही जुळत ते. तरी नाही जुळत हे. तिनं तर बंदच करून टाकलं.
कोणा?
तिनं त्याला कमी होती तर बंद केला तिनं.
मग तेच.
डबल चालू केलं.
हम्म. मावशी खाली उतर बरं, पिंगरी काहून सिमेंटच्या बोऱ्या भर. काय लावलं बे संदीप तू आहे.
जाऊ दे बाबा, इकडे मग तेच ते तेच ते चालू असते. ते सुधरत नाही.
सुधरत नाहीत बाबू, वाकडी शपट वाकडीच राहते.
म्हणून त्याच्यापेक्षा
त्याच्यापेक्षा ना असे जे नावं नाही घेतले तेच बरं आहे.
नाव नाही घ्यायचे अजिबात.
श्वासाची पाहिजे शेनाजी आणि जावई पण तसाच पाहिजे. मग स्वतःचा मुलगा ऐकत नाही ना ते ऐकत बायकोचं. ते तर आहेच मग. आजकाल बायकोचंच ऐकते. ताई मराठी सांग ना ताई, सोलापूर मुलगी आहे का लग्न ला मुलगी आहे का? अरे बापा परमेश्वर दादा, भगवे कपडे घालायची वेळ आली. आमच्या एकाच्या पोराईले पण पोरी नाही भेटून राहिल्या. काय सांगू तुम्हाला, काय सांगू कर्माची कथा. चिळा पडला खिचडीत, चिडी पडली विचारीत, शानकीचे पाय मुळू नर्मदा खोलली. आमच्या इकडे तेच बोंब आहे. जय भोले जय भोले जय भोले. लाईक करा. जे नवीन आले आहे त्यांनी लाईक करा पटकन.
मी कोणाचं नाव घेत नाही मावशी तशी, पण एकच नावाची नाही, सर्वांना माहीत आहे. हो, मावशी तर लय आहेत तुले. ते तर माहीत आहे मले, मावशा लय आहेत. मावशा लय आहेत संदीप तुले.
बुवाले नाकाले लागतात ना रे बाबू.
म्हणा कोणाले लागते कोणाले असं होते ना बाबू मग.
मुंग्या लागतात ना बुवाले.
म्हणा चपटीले आणि लागते नकटीले, असं आहे ते. मग चपटीले म्हटलं तर नकटीच, चपटीले म्हणा तर चपटी खुश राहते, नकटीच नकटीच फुगते. मग काय करा, असं होते ना मग ते. दुकानाला पोरी पाहिजे आमच्या गावातला माझ्या पोरी ये बोलण्या नोकरीला एक मला आम्हाला पोरग नोकरीला पाहिजे. मुलीचा बाप म्हणतो नोकरीवाला लागेल, पोळ्या पहिली माहिती घराच्या बाहेर निघणार नाही.
हो.
ते तर आहे, नोकरीवालाच पाहिजे म्हणतात बा, काय करा. मला तुमची टेस्ट हम्म. अंगणात होती तुळस, तिला घालीत होते पाणी, आधी होते आई बापाची ताणी, आता झाले आहे हरिपाटलाची राणी.
तो म्हणते केस लय आवडतात म्हणते. टेस्ट झाली.
हम्म. जय भोले ताई, जय भोले, जय भोले. लाईक डन करा बरं, ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
अंगणात होती तुळस, तिला घातली घालीत होतो पाणी. आधी होती आई बापाची ताणी, आता झाले हरी पाटलाची राणी.
दादा काय करू राहिले? संदीप दादा अंग टाकलं देईन. मावशीचं एकच नाव नाही आहे असं म्हणत आहे मी, दोन तीन आहेत. बबली न ढबली लेकाळे. <laughs> बरं बरं बा.
अरे संदीप दादा, राम राम, नमस्कार, जय महाराष्ट्र. झालं का जेवण?
थांबा, मी न बी परत चालू करतो लाईव्ह. परत ये जा रे बा, लाईव्ह चालू करतो.